निलेगाव येथील ग्रामदैवत हजरत पीर हिदायत शहावाली उरूस आजपासून सुरुवात. तुळजापूर तालुक्यातील निलेगाव येथील ग्रामदैवत हजरत पीर हिदायत शहावली उरूस यात्रा आजपासून सुरुवात होत आहे. उत्सवास आज दिनांक 9 मे वार गुरुवारपासून सुरुवात होत असून यात्रा उत्सवाच्या निमित्त कार्यक्रमाचे आयोजन यात्रा कमिटी व समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. या यात्रेस गुरुवारी सायंकाळी 6 वाजता संदलगंध व शोभेचे दारुकाम व दिनांक 10 रोजी शुक्रवारी चिराग व सायंकाळी 7 वाजता जंगी मुकाबला कव्वाल निझामी पुणे व शाहिद अजमेरी अहमदनगर यांच्या कव्वालीचा कार्यक्रम आयोजित केला आहे व दिनांक 11 रोजी जिरायत व जंगी कुस्तीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे यात्रा कमिटीकडून सांगण्यात आले. या यात्रा उत्सवासाठी सोलापूर, गुलबर्गा, विजापूर, पुणे, मुंबई व निलेगाव परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या यात्रेसाठी हिंदू मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत हजरत पीर हिदायत शहावली उरूस यात्रा मोठ्या भक्तिभावाने, उत्साहाने साजरी करतात.